चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी येत आहे अकोल्यामधून. एक पॉईंट त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे, तुमच्या खात्यावर किती झाले आहेत जमा? पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्याचे वितरण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी येत आहे मेहकरमधून. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पाऊस व गारपिटीने हिरावला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी येत आहे खामगावमधून. थकबाकी एक रकमी भरा नाही तर वीज तोडणार, हप्त्यांची सुविधा केली बंद, मोहीम तीव्र. परिमंडळामध्ये आठ हजारांवर ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी जळगावमधून. हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्या. जळगाव जामोद तालुक्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी अतिवृष्टीसह गारपीट झाली. या अतिवृष्टीमुळे गहू, हरभरा, कांदा, ज्वारी, मका, संत्रा, केळी यांसारख्या अनेक पिकांचे खूप नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शिवसेनेचे नेते यांनी केली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे वाशिम मधून. अवकाळीचा तडाखा, मात्र प्रशासन म्हणते पाच तालुक्यांना नुकसान निरंक. जिल्हा प्रशासनाचा पीक नुकसानीचा प्राथमिक अहवाल विभाग स्तरावर सादर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी येत आहे अकोल्यामधून. अवकाळीचा तडाखा, नुकसानीची मदत कधी? जिल्हा परिषदेच्या सभेत सदस्यांची विचारणा, जिल्ह्यातील पीक नुकसानीकडे वेध लक्ष. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी आहे अकोल्यामधून. पीक नुकसानीचे सर्वे तातडीने पूर्ण करा, लोकप्रतिनिधी पिकांची केली पाहणी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भोकरदनमधून पीक कर्ज मिळेना, शेतकऱ्यांचे ढोल बजाव आंदोलन. महाराष्ट्रातील ग्रामीण बँकेकडून दोन हजार बावीस मधील नवीन नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे डिग्रस कराळेमधून. नुकसानीचा सर्वे होऊन तीन महिने लोटले, पीक विमा गेला कुठे शेतकऱ्यांची. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे बीडमधून. दुष्काळाचा झटका, लाईट कट होणार नाही आणि शेतीपंपाच्या बिलात सुद्धा सूट मिळेल. सोळा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सवलतीचा लाभ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे धामगाव भडेमधून. दुष्काळात तेरावा शेतकऱ्यांकडून बँकाची सक्तीने कर्जवसुली सुरू. तालुका विधी सेवा प्राधिकरणाद्वारे बजावल्या नोटिसा, शेतकरी सापडला संकटात. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ही बातमी येत आहे बुलढाणा जिल्ह्यामधून. गारपीटग्रस्तांना तातडीने मदत द्या, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. खरीप आधीचा हातचा गेलेला असून रब्बी हंगामातील उत्पादन शेतकऱ्यांना मोठा आशा होती. मात्र सोमवारी झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने मायबाप शेतकरी अडचणीत सापडला आहे. नुकसानीचे तात्काळ सर्वेक्षण होऊन शेतकऱ्यांच्या थेट खात्यात आर्थिक मदत मिळावी.